नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
उपस्थित सर्व माता भगिनी, आपण आज माझे मित्र मान्य दिनकरजी खरात यांच्या वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत. सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांच्या वतीनं दिनकर खरात यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारची प्रार्थना करतो. इथं राहुलजी अन्वीकर आहेत. राहुलजी, मी पहिल्यांदा नाही ऐकत आहे तुम्हाला, मी दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा ऐकतो. मला आठवतं आमचा राजाभाऊ शिरसाट आहे, बरोबर आहे? तुम्ही एक तो ते गीत गायलं होतं, एक दोनच राजे इथं जन्मले, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर, बरोबर आहे? ते गाणं गीत आपण ऐकलेलं. आणि तुम्ही भले उत्तर प्रदेशमध्ये झेंडा रोवला असेल, पण तुम्ही आपल्या संभाजीनगरचे, आपल्या सिल्लोडचे, हे आपल्याला कसं विसरता येईल? त्यामुळे आपण हे भूमिपुत्र आहोत इथलं आणि आपल्याला अभिमान असला पाहिजे की आपल्या इथला एक गायक आज उत्तर प्रदेशमध्ये जाऊन बहेन मायावतीचा एक खासम खास बनतो आणि सरकार बनवण्यासाठीचा महत्त्वाचा रोल करतो. त्यामुळे आपण राहुल भाऊसाठी सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करू, शुभेच्छा देऊ. दिनकर भाऊ खरात आपल्याला चांगले परिचयाचे, सातत्यानं सामाजिक कार्यात सातत्यानं अग्रेसर आहे. या दीनदलिताचं, दुबळ्याचं, दुबळ्या समाजाला एक दिशा देण्यासाठी, ताकद देण्यासाठी मला असं वाटतं सातत्यानं ते काम करत असतात. आणि आत्ताच्या घडीला दिनकर खरातांचा वाढदिवस साजरा करत असताना राहुल भाऊंनी सांगितलेले विषय सुद्धा महत्त्वाचे आहेत, कारण वाढदिवस तर होत राहील, पण तो आपला विचार जो आहे सामाजिक चळवळीचा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आज या देशामध्ये आंबेडकर आंबेडकर क्या बोलते म्हणणारे पैदा झालेले, मला वाटतं यांना कायमचं आपल्याला राजकीय दृष्ट्या संपवावं लागणार आहे, यांना आंबेडकर काय आपल्याला दाखवून द्यावं लागणार आहे. आणि म्हणून आज जी शक्ती ज्यांनी चारशे खासदार निवडून आणण्याचं स्वप्न पाहिलं होतं, कशासाठी? तर राज्य घटना बदलण्यासाठी, संविधान बदलण्यासाठी. यांचे वरती गेलेले बाप सगळे खाली जरी आले तरी यांचा बाप कधी संविधान बदलू शकणार नाही, लक्षात ठेवा.
कारण संविधान डॉक्टर बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेलं आहे, तयार केलेलं आहे, आजही ते मजबूत आहे आणि त्याची संरक्षणाची जबाबदारी आपली सगळ्यांची लक्षात ठेवा. आणि आता राहुल भाऊने सांगितलं E V M E V M, एक दिवस बदल होणार आहे, एक दिवस ही मला असं वाटतं प्रत्येकाचा काळ येत असतो आणि हा काळ आपला सुद्धा येईल. हे लोक फार दिवस टिकणार नाही. आपण सगळ्यांनी राहुल भाऊ सारख्या नेतृत्वाच्या सोबत राहिलं तर निश्चित मला वाटतं परिवर्तन सुद्धा अटळ आहे. आपल्या दिनकर भाऊच्या सोबत राहिलं तरी परिवर्तन अटळ आहे. मला आठवतं मी कोविडच्या काळात राहुलजी इथं आलो होतो, पहिल्याच दिवशी इथं घटना घडली होती, आपल्याला आठवत असेल. कलेक्टर आणि सगळे काही करू शकत नव्हते, पण आम्ही सगळ्यात आधी इथं पोहोचलो होतो. इथल्या बऱ्याच लोकांना आठवत असेल सगळ्या गोष्टी. आणि राव त्यांनी दिनकरनी पण सुद्धा त्या काळात खूप काम या भागात केलं होतं. मी जास्त बोलत नाही कारण राहुल आन्वीकरांचं ऐकण्यात जास्त मजा आहे. मी तर खरं तर आणखी घंटाभर वाचण्यासाठी इच्छुक आहे, पण आता दिवाळी आहे, पण मी स्पेशल कार्यक्रम तुमचा या संभाजीनगरात करेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला. मी आजच तुम्हाला निमंत्रण देतो आणि इथं नाही चांगला क्रांती चौकात करू कार्यक्रम आपण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर. तुम्हालाही निमंत्रण देतो मी आणि दिनकर खरातांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, दिवाळीच्या आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सचिन भाऊ रुपये या संतोष भाऊ वगैरे यांच्या वतीने सुद्धा दिनकर भाऊचा यथोचित मान सन्मान या ठिकाणी पुढे जात आहे. मला माहीत आहे माता भगिनींनो, तुम्ही दिनकर दिनकर दादांना शुभेच्छा देण्यासाठी आणि राहुल आन्वीकरांना ऐकण्यासाठी या ठिकाणी आलात. लहान मुलांच्या सदिच्छा द्यायच्या आहेत. आणि राहुल दादा आन्वीकरचं म्हणणं आहे की खरंच साहेब जे दारू पिणार त्यांनी स्टेजवर चढू नये आणि ते आले नाही तर आमच्याकडे येऊ नये. हा, त्या वाढदिवसाच्या सदिच्छा देण्यात येत आहे. काही काही ठिकाणी आलो की नाही? यस नो? तुम्ही यस म्हणता का बस म्हणता? हा, जरा टाळ्या वाजल्या पाहिजे, चेहऱ्यावर स्माइलिंग पाहिजे, कार्यक्रमात आनंद घे. ते लैला से प्यार करके मजनू की किस्मत जाग गई, ते लैला से प्यार करके मजनू की किस्मत जाग गई और मजनू इतने लव लेटर लिखा की लैला पोस्टमैन के साथ भाग गई. ही संस्कृती आपली नाही. आणि म्हणून अन्वीकर, राहुलजी अन्वीकर आपल्यामध्ये अतिशय जोशपूर्ण आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आहे, व्हॅल्युएबल आहे. हा और जोश आहे वा वा, याला म्हणतात आपली माती आपली माणसं. आपण प्रथमतः मला पण लहान लेकरांना बक्षीस द्यायचं आहे. मी एक प्रश्न विचारणार आहे, ज्याला उत्तर त्यांना उभं राहून द्यायचं आहे. फक्त लहान लेकरांना उत्तर द्यायचं आहे. तुम्ही आहेत माझ्यासोबत? कोणत्या पिक्चरचं गाणं आहे बेटा? आणि बाबासाहेब सगळ्यांचा लाडका हिरो म्हणून आणि ज्यांच्याकडे आदराने बघतो असे देवा भाऊ आता मी दिनकर भाऊचा मान सन्मान करत आहे. पुन्हा एकदा विनंती आहे, ज्यांना दोन हात आहे त्यांनी टाळ्या वाजवा, ज्याला एकच असेल त्यांना अजिबात वाजवायचं नाही. टाळ्या वाजल्या पाहिजे, चेहऱ्यावर स्माइलिंग पाहिजे, कार्यक्रमात आनंद घेतला पाहिजे.
एका पोराचं लग्न होत होतं, एका पोरगं पोत्र होतं आणि त्यांना त्यांच्या बाजूची शपथ आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. क्या बात है. भावेश भास्कर खरात हा भाऊचा पुतण्या आहे, त्याचाही योगायोगाने वाढदिवस आहे. आणि बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, Ahar, happy birthday to you Dinkar Bhau, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल. भैया दिनकर भाऊ खरात आणि त्यांचा लाडका पुतण्या भावेश भास्कर खरात या दोन्ही काका पुतण्याचा हा आज दुग्ध शर्करा असा वाढदिवस साजरा होत आहे. मैं चाहूंगा एक बार पुनः एक बार जोरदार तालियों के बीच मान सम्मान के साथ मी आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हेच म्हणेन मंडळी, सोनं व्हावं तर दिनकर भाऊ खरात सारखं परीश व्हावं, ज्याच्या संगतीनं जावं त्याचं सोनं व्हावं, असं ग्रेट आणि लाडकं व्यक्तिमत्व दिनकर भाऊ खरात यांचा यथोचित मान सन्मान. आणि आज की महफिल ये सुहानी रहेंगी, हर जुबां पर खुश और उनका हाथ बस आप जैसे महानुभाव की तालियों के में दिनकर भाऊ आणि भावेश
वाढदिवसानिमित्त काय तुम्ही शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने?
दिनकर दादा के जन्मदिन के मौके पर उन्हें बधाई तो हम दे रहे हैं. जन्मदिन, जिंदा होना, मरना, आना जाना ये तो जानवरों में भी होता है, लेकिन हमारा जो मिशन है, हमारा जो आंदोलन है, दिनकर दादा की जो सोच है, ये सोच शाहू फुले अंबेडकर महापुरुषों की विचारधारा वाली सोच है, जो समतावादी है, जिन्होंने इस देश में समता का राज लाना चाहा। जन्मदिन का तो बहाना है, हम जन्मदिन के माध्यम से समाज को इकट्ठा करके महापुरुषों की विचारधारा बताने का काम करते हैं और हमें उम्मीद है कि एक ना एक दिन ये देश, ये भारत सम्राट अशोक के सपनों का भारत बनेगा, बाबा साहब के सपनों का प्रबुद्ध भारत बनेगा और इस देश का, भारत का प्रधानमंत्री भी जय भीम बोलने वाला बनेगा। क्यों? क्योंकि हमारे बाप ने कहा है, जाओ और घर के दीवारों पर लिखो, तुम्हें इस देश का शासक बनना है, राजा बनना है। मैं उम्मीद लगा के बैठा हूँ, इसलिए कि उम्मीद पर दुनिया कायम है। मैं उम्मीद कर रहा हूँ कि एक न एक दिन लाल किले से जय भीम वाला राजा जय भीम की बात करेगा, समतावादी बात करेगा। पुनः एक बार दिनकर दादा को मैं बधाई देते हुए अपनी बात यहीं पर खत्म करता हूँ। जय भीम, जय बुद्ध, जय भारत, राम राम, आदाब, धन्यवाद।
अ, सर्वप्रथम माझ्या माता भगिनी, माझे बंधू भाऊ, ज्येष्ठ, इथे उपस्थित माझे मित्र परिवार, वाढदिवसाला आले व मला शुभेच्छा दिला त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. नंतर आमचे राहुल भाऊ आन्वीकर, राष्ट्रीय प्रबोधनकार यांचे व त्यांच्या संचाचे संपूर्ण खूप खूप आभार. त्यांना चांगलं प्रबोधन केलं त्याबद्दल. आणि अरुण भाऊ खरात यांचेही खूप खूप आभार. त्यांना आणि जेवढेही पत्रकार बंधू आहेत त्यांचेही खूप खूप आभार. त्यांना मला येऊन शुभेच्छा दिल्या व इथं हजर राहिल्याबद्दल, उपस्थित राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
भाऊ भाऊ या ठिकाणी आज व- वार्डामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भावी नगरसेवक म्हणून आपल्याला संबोधण्यात आलं.
मी
येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शन आहे, काय असणार तुमच्याकडून?
समाजसेवे समाजसेवेमधनं माझी इच्छा आहे की जनतेसाठी काहीतरी करून दाखवावं, तर मी नक्की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था लढेल, फक्त समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि जे राजकीय विचारधारेवर नसणारे, फक्त सामाजिक कार्याविषयी मला आवड आहे आणि मी करत राहील नेहमी. माझ्याकडून जेवढं होतं त्यापेक्षाही मी जास्त जास्त करण्याचा प्रयत्न करतो. आणि यदा कदाचित जर मला कधी जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली तर मी त्या संधीचं सोनं नक्की बनवेल आणि सर्वांना दाखवून देईल की संधीचं सोनं कसं बनवतात.
आज वाढदिवसानिमित्त काय काय कार्यक्रम राबवण्यात आले होते?
आज वाढदिवसानिमित्त अनाथ आश्रम, बालिकाश्रममध्ये भोजनदान व फराळाचं वाटप होतं आणि आपल्या गौशाळेमध्ये चारा वाटपाचं काम होतं. आणि तसेच माझे रेग्युलर प्रोग्राम चालूच असतात, कुठे ना कुठे कोणालाही मदत, काही हॉस्पिटलमध्ये मदत, काही कॅन्सर पीडित पेशंट असले, वेगवेगळ्या माध्यमातले जेही सोशल वर्कर का वेगवेगळे उपक्रम असतो मी राबवत असतो. माझ्या स्वतःच्या कस्टमर इन्कमतून मी पन्नास टक्के प्रॉफिट हे समाजसेवेसाठी डोनेट करत असतो. त्या त्या आधारे मी वेगवेगळे उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवतो आणि त्यांची सेवा करतो.
धन्यवाद.